जळगावातील अमळनेर शहरातील नवीन सुधारित आराखड्यात श्री वर्णेश्वर महादेव मंदिर आणि मंदिराचा रस्ता याचा समावेश नाही, त्यामुळे ग्रामस्थ आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. नवीन सुधारित आराखड्यात श्री वर्णेश्वर महादेव मंदिर आणि मंदिराचा रस्ता याचा समावेश करण्यात यावा, या मागणीसाठी ग्रामस्थांच्या वतीने आज अमळनेर शहरातील प्रांताधिकारी कार्यालयासमोर भजन आंदोलन करण्यात आले. यावेळी वाजत गाजत भजन म्हणून प्रशासनाचा निषेध व्यक्त करण्यात आला. मागण्यांचे निवेदन प्रांताधिकारी यांना देण्यात आले. यावेळी ग्रामस्थांच्या वतीने प्रांताधिकारी कार्यालयासमोर ठिय्या मांडून भजन म्हणत प्रशासनाचा निषेध व्यक्त करण्यात आला. आंदोलनात मोठ्या संख्येने तरुणांसह ग्रामस्थांचा सहभाग होता.
श्रीराम जय जय श्रीराम. हर हर महादेव.